श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक ही निश्चित आहे असा विश्वास बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला. गेल्या दोन महिन्यांपूर्वी आम्ही सर्वांनी श्रीकांत शिंदेच्या कामाला सुरुवात केली. कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कल्याणच्या जागेवर भाजपचा उमेदवार असेल तरच काम करू असा पवित्रा भाजप पदाधिकाऱ्यांनी घेतलाय आणि भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये झालेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये ही भूमिका घेण्यात आली आहे. ठाकरेंची साथ सोडलेले माजी मंत्री बबन घोलप आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. बबन घोलप शिर्डीमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारल्यानं ते नाराज होते. दुपारी चार वाजता आज ते पक्षात प्रवेश करणार आहेत. उमेदवारी नाकारल्यानंतर ज्योती मेटे पहिल्यांदाच बीडमध्ये दाखल झाल्या. यावेळी त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. ज्योती मेटे बीडमधून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. येत्या काही दिवसामध्ये याबाबत आपण निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलंय. परभणी लोकसभा मतदारसंघात बेचाळीस उमेदवारांनी पासष्ट उमेदवारी अर्ज दाखल केले आणि काल झालेल्या छाननी प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराचा अर्ज रद्द ठरला. त्यामुळे आता चौसष्ट अर्ज शिल्लक आहेत आणि आठ एप्रिलपर्यंत या उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांची सून पूजा तडस लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरली. त्यांनी नामांकन अर्ज दाखल केलाय. माझ्यावर झालेल्या अत्याचाराविरोधात न्याय मागण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. लवकरच पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. रायगडचे मविआचे उमेदवार अनंत गीतेंना मंत्री आदिती तटकरेंनी काही प्रश्न विचारले. रायगडमधल्या जनतेवर संकट आली तेव्हा गीते कुठे होते? निसर्ग, तौक्ते चक्रीवादळ आणि महापूर को तसंच कोविडसारखी संकटं आली तेव्हा ते कुठे होते? एका पराभवानं आपल्या संपूर्ण मतदारसंघाकडे दुर्लक्ष करणारा खासदार आपल्याला नको आहे असा हल्लाबोल आदि आदिती तटकरेंनी गीतेंवर केला आहे. अजित पवार यांचे कट्टर समर्थक माजी आमदार विलास लांडे नाराज नसल्याचा खुलासा शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी केला. शिरूर लोकसभेसाठी विलास लांडे इच्छुक होते आणि या पार्श्वभूमीवर आढळराव पाटील यांनी विलास लांडे यांची भेट घेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. यशवंत सेनेनं थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडतले यांनी सोलापूर, माढा, रावेर, अहमदनगर, धुळे आणि कोल्हापूरसाठी उमेदवारी जाहीर केली. संजय अण्णा क्षीरसागर यांना सोलापूरची उमेदवारी देण्यात आली. अण्णासाहेब रूपनर यांना माढा येथून ते लढणार आहेत.
धनगर यांनी एकवीस दिवसाचं, नंतर परत आठ दिवसाचं आम्ही उपोषण.
इंदापूरमध्ये दाखल झाल्यानंतर फडणवीस थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण माने यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते आणि विशेष म्हणजे माने कुटुंब शरद पवार घराण्याचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र आता ते थेट फडणवीसांच्या स्वागताला हजर राहिले आणि फडणवीस सुद्धा त्यांच्या घरी गेल्यानं चर्चांना उधाण आलं. दरम्यान मानेंवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा जयंत पाटील यांनी केला.
महायुतीचा धर्म आम्ही पाळायचा तर मित्र पक्षांनीही पाळावा असा इशारा इंदापूरच्या सभेतून भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी दिला. इंदापूर तालुक्यावर भविष्यात कुठलाही अन्याय होऊ नये याची खबरदारी घ्यावी, इंदापूरचं पालकत्व फडणवीसांनी स्वीकारावं असं अंकिता पाटील यांनी म्हटलं. त्यावर फडणवीसांनी इंदापूरसह हर्षवर्धन पाटील यांचंही पालकत्व स्वीकारतो अशी ग्वाही दिली. बारामतीची निवडणूक शरद पवार विरुद्ध अजित पवार किंवा सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात राहुल गांधी अशी आहे असं विधान फडणवीसांनी केलं. या मतदारसंघात कोणीही निवडून आलं तरी देशामध्ये फार मोठा बदल घडणार आहे असं नाहीये, मात्र देशामध्ये बदल घडवणाऱ्यांना कोण साथ देऊ शकतं याची खरी लढाई आहे आणि मोदींच्या प्रत्येक निर्णयाचा सुप्रिया सुळेंनी विरोध केल्याची टीका फडणवीसांनी केली. हेलिकॉप्टरनं मतदारांना आणायला लागलं तरी चालेल, मात्र विधानसभेप्रमाणे लोकसभेला मतदानाचा टक्का वाढलाच पाहिजे असं वक्तव्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं टीका केली. आमचे विरोधक पैशांनी किती गब्बर आहेत हे या विधानातून दिसतंय असं शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी म्हटलं.
म्हणजे मतदारांची सगळी व्यवस्था करायचं चाललेलं दिसतंय. हे भरपूर गबाळ.
सांगलीमध्ये बदल झाला तर देशामध्ये बदल होईल असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला. सांगली हे पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं केंद्र आहे, त्यामुळे बदलाची सुरुवात ही सांगलीपासून होईल असं मत राऊतांनी व्यक्त केलं. सांगलीच्या खासदारांनी दहा वर्षामध्ये संसदेमध्ये किती प्रश्न विचारले याची आपल्याला माहिती आहे असा टोला भाजपचे उमेदवार संजय पाटील यांना लगावला. जागा वाटपाचा तिढा कायम असताना ऐन धामधुमीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक जळगावमध्ये आले आणि चर्चांना उधाण आलं. रावेर लोकसभा मतदारसंघात रक्षा खडसेंविरोधात नाराज असलेल्या मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटलांशी शिंदेंनी चर्चा केली आणि जवळपास पंचवीस मिनिटं बंद दाराआड मुख्यमंत्री शिंदे तसंच मंत्री महाजन आणि पाटील यांच्यात चर्चा झाली. दिल्लीतून फंड कसा आणायचा हे आपल्याला माहिती आहे आणि परभणीचा विकास करण्यासाठी आलोय असं वक्तव्य इथले उमेदवार महादेव जानकर यांनी केलं. पाणी, आरोग्य, शेती, युवक अशा प्रश्नांवर भर देणार असल्याचं जानकर यांनी सांगितलं. सातारा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले यांनी भेटीगाठींना सुरुवात केली आणि याच दरम्यान वाईतल्या एका लग्न समारंभात आमदार शिवेंद्रराजे भोसले, उदयनराजे भोसले एकत्र पाहायला मिळाले. त्यांनी वधूवरांसोबत फोटो काढले. त्यांच्यासोबत वाई विधानसभेचे आमदार मकरंद पाटील हेही उपस्थित होते.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले.
भाजपचा चव्वेचाळीसावा स्थापना दिवस आज साजरा करण्यात येतोय आणि या निमित्तानं नागपूरमध्ये टिळक पुतळा इथं भाजप कार्यालयासमोर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते आणि यावेळी फडणवीसांनी केलेल्या भाषणात भाजप हा जगातला सर्वात मोठा पक्ष असल्याचं म्हटलं. मोदींच्या नेतृत्वात भारतानं जगात मजबूत भारत अशी प्रतिमा तयार केली असे ते म्हणाले.
अशोक चव्हाण, अर्चना चाकूरकर विकसित भारताला साथ देण्यासाठी भाजपात आल्याचं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमध्ये केलं. इतकंच नव्हे तर भाजपचे दुपट्टे कमी पडतायत इतके पक्षप्रवेश होत आहेत असंही ते म्हणाले. जे जे काँग्रेसचे विरोधी पक्षाचे तुमच्या संपर्कात आहेत त्यांना भाजपात आणायचं असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. वाशिम जिल्ह्यातल्या बाजार समितीत तुरीच्या दरामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. गेल्या दोन दिवसामध्ये तुरीनं बारा हजारांचा टप्पा गाठला. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारी तुरीला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल दर होता. शुक्रवारी बारा हजार रुपयांपर्यंत दर पोहोचले. तुरीचे भाव वाढले, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये लसणाचे दर एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये प्रति किलो झाले. सध्या मार्केटमध्ये मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधून लसणाची आवक सुरू आहे. मात्र लसणाची साठवणूक केली जात असल्यानं दरात वाढ झाली आहे. पुढचे दोन दिवस राज्यातील काही भागामध्ये उष्णतेची लाट येणार असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. विदर्भातल्या चंद्रपूर, यवतमाळ आणि अमरावती तर मराठवाड्यामध्ये नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा प्रभाव जाणवणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात रविवारनंतर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या एकशे पन्नासहून अधिक ग्रामपंचायत पाणी पुरवठा योजनेचा वीज पुरवठा महावितरणनं खंडित केला. चारशे ग्रामपंचायतींकडे पंधरा कोटींची रक्कम थकीत आहे आणि ही रक्कम अदा करण्यासाठी महावितरणनं जिल्हा परिषदेकडे वेळोवेळी पाठपुरावा करत पत्रव्यवहार केला. मात्र दखल न घेतल्यामुळे महावितरणनं ही कारवाई केली, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर दोन ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये ट्रकचा क्लीनर गंभीर जखमी झाला. ठाण्याहून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या ट्रक ट्रॉलीला मागून येणाऱ्या एका ट्रकनं जोरदार धडक दिली आणि अपघातानंतर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव एमआयडीसी परिसरातल्या एका ऑइल कंपनीला भीषण आग लागली. पहाटेच्या सुमारास ही आग लागली. या आगीचं कारण मात्र समजू शकलेलं नाहीये. नाशिकच्या सिन्नर तालुक्यामध्ये प्लास्टिकच्या कारखान्याला आग लागली. मुसळगावमध्ये दुर्घटना घडली. एमआयडीसी सिन्नर नगर परिषद अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. ही आग एवढी भीषण होती की आगीमध्ये त्र्यंबक प्लास्टिक कारखाना पूर्णपणे जळून खाक झाला. राजगड तालुक्याच्या नेवी गावामध्ये एका घराला आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण घराची जळून राख झाली. घरामध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली. मात्र संसार उपयोगी वस्तू, कागदपत्र, धान्याची राख रांगोळी झाली. आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे.